भारत माता की जय, जवान जय. जय शिवराय मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आता चाललोय, फर्स्ट टाइम चाललोय एवढ्या नाईटला धुळे येथे चाललोय. इथून सात का आठ तासाची रनिंग आहे. आम्ही ट्रेकिंगसाठी चाललोय. तो Keshav येतोय, Keshavची वाट बघतोय मी इथे. तोपर्यंत थांबलोय त्याची वाट बघत. तिथे टेंट वगैरे घेतलंय बघा, टेंट वगैरे घेतलंय, टेंट ड्रोन आहे, माझ्याकडे बॅग आहे मागे कपड्यांची. वन नाईट कॅम्पिंग करणार आम्ही आणि एकूण टोटल सात सात गड किल्ले आहे. जेवढे होतील तेवढे करू आम्ही, पाचच्या तर वरतीच होतील आमचे. बघूया, Keshavची वाट बघतोय आम्ही. इकडून पनवेलमधून तिघे आहोत आणि बाकी दोघे एक डोंबिवली आहे काहीतरी I think आहे. गाडीमध्ये बसल्यावरती तुम्हाला सांगतो कोण कोण आहे ते. तोपर्यंत Keshavची वाट बघतोय, अजून आलाय नाही तो. चला येऊ दे. हा बघा, Keshav पण इकडे आलाय आता. Keshav शेठ आले, Keshav शेठ आले. अरे आम्ही झालं. चला, Keshav शेठला घेतलाय, आता जातो
आम्ही थेट पनवेल बस स्टँडला.
बस स्टँड नाही, रेल्वे स्टेशन. माझ्या भावाची पार्किंग आहे तिथे, पार्किंगला गाडी लावतो माझी. त्याच्यानंतर मग Samir येईल, Samirला डायरेक्ट स्टेशनलाच बोलवतो. मग तिथून डायरेक्ट बाकीच्या मित्रांना घेऊन ससाड. गाडीमध्ये खाण्यासाठी थोडा चटरपट आम्ही घेतोय सामान, चणे शेंगदाणे वगैरे. काय काय चणे शेंगदाणे, अजून काय घ्यायचंय? हा खजूर का? हा खजूर वगैरे. ट्रेकिंगसाठी मेन ते हे गोळ्या असतात ना त्या, हा कसल्या गोळ्या, आंबट आंबट. गाडी मी पार्किंगला लावली माझ्या भावाच्या इथे. आता चालत चाललोय इथे बस स्टँडच्या इथे, तिथे मित्राची गाडी आहे. बघूया आता, तो अजून घरी घरून निघला नाही. त्याला टायमिंग दिलता साडेआठचा, तरी पण अजून नाही निघलाय. चला आता त्या तो त्याची वाट बघतोय येण्याची. तो आला की मग. आता वाजले पावणे नऊ वाजले, आताशी पावणे नऊ झाले ना,
किती वाजले? पावणे नऊ, सव्वा नऊ, नऊ दहा.
नऊ दहा झाले. बापरे, साडेआठ वाजता बोल.
तू ऑलरेडी आहे ना, केलं तुला.
आज केलंय, आज केलं असेल मग. चला वाट बघूया त्याची, तो आला की मी निघू आम्ही. तोपर्यंत आम्ही आमचा मित्र आहे आवी म्हणून त्याच्या इथे जातोय, तिथे थोडा गप्पा करतो तो येईपर्यंत, नंतर मग जातो. जो Samir पाटील आम्ही बोलत होतो हाच तो लेट येणारा Samir पाटील. एवढा लेट आलाय की साडेआठचा टायमिंग देऊन सव्वा साडेनऊ वाजलेत, आत्ताशी आलाय. आता इकडे आमची अरेंजमेंट चालू आहे बॅगा ठेवण्यासाठी. या पाण्याच्या बाटल्या ते इकडे एक एक ठेवतो म्हणजे जागा होईल. अजून आमच्या तर बॅग आहेत दोन, तिघांच्या तीन, अजून दोन बॅगा पुढच्या मित्रांच्या येतील.
हे बघा, आमच्या तिघांच्याच बॅगा एवढ्या झाल्या आहेत, अजून दोन बॅगा येणार आहेत. एकदम चेपून भरायच्या बॅग आणि फक्त पार्टनर दिसायला पाहिजेत. Samir शेठ आमच्या गाडी चालवणार आहेत,
चला.
पायलट. चला let's go. आत्ता आम्ही किलोमीटर बघा किती झाले, पस्तीस हजार सातशे पंचेचाळीस.
हे तुझे पाणी बाटली आहे पुढं कुठली कुठले
आता हा झिरो झिरो करू इथं पूर्ण येईल. ओके चालत.
कुठले?
फायनली परफेक्ट आम्हाला साडेनऊ वाजले. आता साडेनऊ वाजता निघालोय. आता बघूया धुले, डायरेक्ट धुलेला नाही ना जायचंय?
हा, धुळे डायरेक्ट.
हा हा डायरेक्ट धुलेलाच जायचंय.
थेट थेट धुळे.
बघूया किती वाज वाजेपर्यंत पोहोचतोय आम्ही. दोन मित्र आहेत, त्यांना पण घ्यायचंय. घेता घेता आम्हाला टाइमपास करत जाऊ, म्हणजे डायरेक्ट कंटिन्यू नाही जाणार. थोडा थांबू पण फ्रेश होण्यासाठी, काय भूक लागली तर चहा वगैरे, कारण की नाईटला ड्रायव्हिंग करायचे म्हटल्यानंतर थोडं चहा प्यायलाच लागेल तसं.
चहा प्यायलाच लागेल.
तर मित्रांनो धुळेला आता बघूया, साडेनऊ वाजता निघालोय आम्ही. मध्ये तर थांबणारच आहोत. तर जाता जाता आम्ही पाच जण आहोत. पाच जणांमध्ये आम्ही ड्रायव्हिंगसाठी दोघेच होतो आम्ही, Samir आणि मी. दोघं बघूया जसं त्या त्याला जेवढा पॉसिबल होईल जाय जायचपर्यंत तो तेवढी तो घेईल, नंतर मी घेईन गाडी जेवढी मला जमेल तेवढी. आणि मग हो स्टॅमिना आहे तेवढा, कारण की भरपूर गडकिल्ले केले त्यांनी.
मी काय रात्रभर पण चालू शकतो. हा, स्टॅमिना फुल आहे. हा,
आतापर्यंत तुझे किती गडकिल्ले झालेत?
माझे झाले सत्तर पर्यंत झालेत.
सत्तर. याचे शंभरच्या शंभर Keshav आधीपासून करतो ट्रेकिंग, त्याचे शंभरच्या वरती आहेत गडकिल्ले, पण त्यांनी लिहून नाही ठेवले. मी फर्स्ट टाइम लिहून ठेवले. माझे आताशी बावीस का तेवीस झालेत गडकिल्ले. आता बघूया, म्हणजे असे जास्त झालेत, म्हणजे आपण डबल टिबल चोबल गेले त्याच त्याच गडांवरती, तर तसे जास्त गेलेत, पण वेगवेगळ्या गडांवरती फक्त बावीस झालेत माझे.
तीनशे होते, तीनशे होते.
आता बघूया हे आता पाच का सहा का सात होते ते बघूया, ते अजून आपल्या ऍड होतील आपल्या लिस्टमध्ये. तर चला जाऊया आपण कंटिन्यू धुले येथे फ्लाईटने डायरेक्ट. चला इकडं सीएनजी टाकून घेतो, पहिलीच टाकी फुल करतो. पेट्रोल होता म्हणून थोडी इथे गाडी आली तरी सीएनजी इथं फुल केल्यानंतर बघूया किती किलोमीटर चालते. सो चला मित्रांनो, जे दोन मित्रांची वाट बघत होते ते बघ हे दोन मित्र आलेत.
काय ना बापरे, एकाला दोघांना अक्कल नाही ज्या आईला त्यांना.
तर चला मित्रांनो, फायनली आपले दोन मित्रांना घेतलंय. ते साडे नऊ वाजल्यापासून आपली वाट बघतायत, कारण की आम्ही पण ट्रॅफिक मध्ये आणि सीएनजी भरण्यासाठी आम्हाला वेळ गेला. भावा काय किती वेळ झाला तुम्हाला इथे येऊन?
आम्हाला दोन तास झाले इकडे येऊन, तुमची वाट बघून बघून आमचे
Keshav
तुम्हाला टायमिंग
तरी पण ज्या लोकेशनला सांगितलं त्या लोकेशनला पोहोचलेच नाही.
पाय दुखायला लागले.
तुम्हाला टायमिंग कितीचा दिलता?
Keshav बोलतो साडेनऊ वाजता येतो, येईपर्यंत सव्वा अकरा झाले.
सव्वा अकरा, पावणे दोन तास आमचे गेले.
साडेनऊ.
तुमच्या डोंबिवलीचे रस्त्यांची कामं चालू आहेत, अख्खी ट्रॅफिक जाम करून ठेवले, त्याला आमचा काय प्रॉब्लेम?
आपला पिकनिकला कधी पण कुठे पण जायचं असलं ना, टायमिंग फिक्स नसतोच, कधी पण मागे पुढे होतोच.
तर चला आता आम्ही पाच जण निघालोय.
एवढं दोन दोन तास
मस्तच उद्या धमाल करणार प्र- प्रत्येक गा- गाड्यावरती. अं, आप- कोणकोणत्या गाड्यावरती जाणार ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणारच आहे. आणि जेवढी माहिती देता येईल तेवढी आम्ही माहिती देण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत चला, नाईटची नाईट रायडिंग आम्ही आमचे Samir Sheth
चालू झाली. Night king.
Night king. भाई आता किती किलोमीटर मीटर चालत आहे
आता रात्रभर चालू मी, मला टेन्शन नाही.
रात्रभर? आम्ही चौघ झोपतो आणि हा चा- चालवणार गाडी.
हा, चौघ बिंदास. काय वैतीला माहितीये काय एक्सपिरियन्स येतो, काय वैती.
चला फक्त इथून ट्रॅफिक मधनं बाहेर जाऊ दे एक्सप्रेस हायवेला तोपर्यंत.
हा, फक्त हायवे लागलो का मग टेन्शन नाही.
हम्म. चल तर व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा, आपण भेटूया आपण असेच पुढे.
चला.
दीड वाजले आता, थोडा चाय पिण्यासाठी थांबलोय. अं, घा घाटीच्या इथं ना का घोटी घोटी घोटीच्या इथं थांबलोय.
आता आम्ही वडापाव खायला निघालो आहोत.
अं, झोप नको लागायला ड्रायव्हरला, आणि तशा आम्हाला तर झोप लागते पण ड्रायव्हरला झोप नको लागायला म्हणतो इथं चाय पिण्यासाठी थोडं थांबलोय. दीड वाजले अजून बरंच तीन तीन साडेतीन तास लागतील अजून आम्हाला जाण्यासाठी. भारत माता की जय. चला तर मित्रांनो, हा आम्ही जर्नी नऊ साडेनऊला चालू केली ती, ते आत्ता पोचलोय साडेचार वाजलेत. आणि थोडा साठ किलोमीटर आधी थोडा इथे वडेल गाव आहे, तिकडे थांबतोय. थोडा झोप, दोन तीन तास झोपतो इकडे मंदिरामध्ये, नंतर मग पुढच्या जर्नीला प्रवास करतो. कारण की झोप पण भरपूर आले आणि ट्रेकिंग करता येईल पण त्रास नको, त्याच्यामध्ये थोडं झोपून घेतो आम्ही. चला इकडे टेंट आणलाय, तो टेंट मांडून घेतो. <laughs> या. चला आमचा इकडे टेंट रेडी झालेला आहे, आता झोपतो मस्त दोन तास.
घ्या तुम्हाला.
<laughs>
चमकीचं अवलंबून पाच वाजले.
आई, हे नवरा नवरा बायको इकडे झोपले वाटतं.
हा, नवरा बायको इकडे झोपली.
हा? चला इकडे इकडे दोघ जण झोपलेत, इकडे दोघ जण
सातला तू सातला उजेड पावणे सात वाजता.
Good night guys.
Good night guys.
जायच आणि मी इथे मध्ये, दोघा दोघांच्या मध्ये मला चेमटा व्हायला.
मध्ये ठेवू तू.
ठीक आहे सर.
चला तर झोपतो, दोन तास आराम करतो मस्त.
सरकलो मी.
दोन तास नाही, दीड तास.
हा तेच दीड तास दोन तास काय होते ते. चला बाय, गुड नाईट, भेटू आपण सकाळी. सकाळ म्हणजे सकाळच झाले. सो चला मित्रांनो, एक तास आम्ही मस्त झोप काढली. आता थोडा पुढे जातो, मस्त चहा फ्रेश होतो, चाय वगैरे ठेवतो आणि मग ट्रेकिंगला चालू करतो. तोपर्यंत आपला हा टेंट आहे तो
काढतो आता.
काढतो, पॅकअप करतोय. लावायला सोपं आहे पण पॅकिंग करायला एकदम हार्ड आहे टेंट. भावना कसा वाटला? एक तास आपण झोपलो, फ्रेश झालो.
खूप फ्रेश वाटतंय.
अजून झोप नाही झाली,
पुन्हा तीच उमेद, जल्लोष.
आता थोडा कुठं नदी वगैरे भेटली तर फ्रेश तोंड बिंड देव धुण्यासाठी आणि चहा ठेवण्यासाठी कुठे थांबव?
झोप नाही झाली.
डायरेक्ट बेसच्या इथं जायचा काही कसं काय?
बेस्ट विलेज, बेस्ट विलेजलाच जायचं, तिकडेच पाण्याचं वगैरे स्तोत्र बघू आणि
बेस्ट विलेजला.
ओके,
अ, पुढचा चहा नाश्ता वगैरे तिकडेच बनवू आणि नंतर किल्ल्यावरती चढू.
एक तास झोपलो पण बरं वाटलं. चला मित्रांनो,
व इकडे विहीर आहे.
चला तर मित्रांनो, सकाळचे सात वाजलेत आणि आम्ही भामेरच्या किल्ल्याच्या पायथ्याशी आलोय.
बायका वगैरे.
आता गावामध्ये आलोय. जातो पायथ्याशी गाडी लावतो आणि तिकडे थोडा फ्रेश होतो. मस्त झोप वगैरे मस्त झाली आमची. चला मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी आहे, त्याच्या
पुढे जागा असेल जमत नाही मला.
प्रभात फेरी आले स्कूलच्या मुलांची, तुम्हाला दाखवतोच. हे बघा, मस्त प्रभात फेरी चाले. भारत माता की जय, जवान जय जवान. अजून आमचं आंघोळ नाही, आम्ही झेंडा आता किल्ल्यावरती जाऊन फडकवतो म्हणजे फ्रेश वगैरे झाल्यानंतर.
फिरायला दोन तास लागतील ना.
ए बोला बोला ओरडा. मित्रांनो थंडी एवढी वाजते ना, हा जॅकेट पण काढूशी वाटत नाही, एवढी थंडी वाजते बाबा.
पुढे घे ना Samir अजून. Samir पुढे घे ना गाडी. वर जा इकडं ना मित्र, वर किल्ल्यावर जा.
हा?